चक्रीवादळ म्हटलं की अनेकांच्या अंगावर काटा येतो. समुद्र किनाऱ्यालगतच्या जिल्ह्यांसह आसपासच्या अनेक जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळाचा विशेष प्रभाव दिसतो. आता पुन्हा एक चक्रीवादळ भारताच्या उंबरठ्यावर आहे. त्यामुळे भारताच्या काही भागांमध्ये मोठं संकट उभं ठाकलंय. रेमल नावाचं चक्रीवादळ भारताच्या पूर्व भागात बंगालच्या उपसागरात रविवारी रात्री धडकण्याची शक्यता आहे. याबाबत हवामान विभागाने माहिती दिली आहे. हे चक्रीवादळ ताशी एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर वेगाने समुद्र किनाऱ्यावर धडकू शकतं. या काळात समुद्रात दीड ते दोन मीटर उंच लाटा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे किनारपट्टीवरील पश्चिम बंगाल आणि बांगलादेशातील सखल भाग पाण्याखाली जाऊ शकतो. हवामान खात्याने मच्छीमारांना सत्तावीस मेच्या सकाळपर्यंत बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागात जाऊ नये अशा सूचना दिल्या आहेत. रेमलच्या प्रभावामुळे पश्चिम बंगाल, ओडिशा, मिझोरम ते बिहारपर्यंत पावसाची शक्यता देखील वर्तवली जाते. रेमल चक्रीवादळामुळे कोलकाता विमानतळावरील विमानसेवा रविवारी दुपारी बारा ते सोमवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत अशी एकवीस तासांसाठी बंद देखील करण्यात आली आहे. भारतीय तटरक्षक दलाने नऊ आपत्ती निवारण पथके समुद्रात तैनात केली आहेत. शिवाय बंगालमध्ये एन डी आर एफच्या बारा तुकड्याही तैनात करण्यात आल्या आहेत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पश्चिम बंगाल, ओडिशा, ईशान्य भारतातील काही राज्य, बिहार या राज्यातील काही भागात मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे. शिवाय ताशी एकशे वीस किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत. रेल्वे सेवेवर देखील याचा प्रभाव दिसणार आहे. त्यामुळे काही ट्रेन्स देखील कॅन्सल करण्यात आल्या. या रेमल चक्रीवादळाचा महाराष्ट्रात कोणताही विशेष प्रभाव जाणवणार नाही. त्यामुळेच पूर्व भागातच विशेष खबरदारी घेतली जाते. या चक्रीवादळाबद्दल आणि त्यानंतर सुरू होणारा पावसाळा याबद्दल तुमची मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब देखील करा.